Raosaheb Danve, आपल्याला लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे जालन्यामधून, आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी सर्वप्रथम आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शहा आणि नरेंद्रभाई मोदी यांचं अभिनंदन करतो की यांनी माझ्यावर पुन्हा विश्वास दाखवला आणि जालन्यातून मला उमेदवारी दिली. 5 वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार मोदीजीच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये काम करत आहे. या 5 वर्षात अनेक विकासाची कामं या देशामध्ये झालेली आहे, माझ्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. त्यामुळं मोदीजींनी केवळ विकास नाही तर गरीब कल्याणाचा अजेंडा सुद्धा राबवलेला आहे. त्यामुळे ह्या सारे विषय घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहे, जनादेश मागणार आहे आणि मला असं वाटतं की विकासाचा हा महत्वाचा मुद्दा आहे. लोक पुन्हा आम्हाला एकदा जनादेश देतील आणि जसं 2014ला स्वबळावर आम्हाला सरकार दिलं, असंच पुन्हा 2019ला जनता आम्हाला जनादेश देऊन पुन्हा मोदीच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन आम्ही करू असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
बारामती
अमित जोशी आमचे प्रतिनिधी देखील उपस्थित आहेत. अमित, आपणही प्रश्न विचारू शकता.
Danve साहेबांना प्रश्न आहे की तुम्ही लातूरचे विद्यमान खासदार हे का बदलले, यामागचं नेमकं कारण काय आहे? लातूरमधील सर्व परिस्थिती अनुकूल असताना पक्षानं हा निर्णय का घेतला, काय याचं उत्तर द्याल?
आणि याचं असं काही उत्तर नाही आहे. काही बदल अपेक्षित असतात आणि स्थानिक परिस्थिती असते, त्याचा आधार घेऊन अशा प्रकारचे निर्णय प्रत्येक निवडणुकीमध्ये होत असतात आणि हा तसा सहज निर्णय आहे, असं काही त्याला फार मोठं कारण आहे असं नाही.
पण Danve साहेब, पुढची यादी महाराष्ट्रातली कधी जाहीर होईल, ती लांबली असं वाटतंय का?
बिलकुल नाही. महाराष्ट्र पार्लमेंटरी बोर्डाने आता जवळपास आमचे नावं आम्ही नावं क्लिअर केलेले आहेत आणि केंद्राकडे पाठवतो, थोड्या दिवसात ते क्लिअर होतील.
अमित, तुम्ही देखील प्रश्न विचारू शकता.
दानवेजी, प्रश्न आहे की तुम्ही जवळपास 5 विद्यमान खासदारांना गॅसवर ठेवलंय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही का? यांच्याबद्दलची उमेदवारी, या जागांबद्दलचे उमेदवार तुम्ही जाहीर नाही केले, त्याच खासदारांना तुम्ही रिपीट करण्यास सध्या तरी निर्णय तुम्ही घेऊ शकलेला नाही, त्याचं काय उत्तर द्याल? विशेषतः किरीट सोमय्या असतील, पुण्याचे खासदार असतील, याबद्दल पक्षानं का नाही निर्णय घेतलाय?
नाही, मी सांगितलंय आपलं की पार्लमेंटरी बोर्डची जी बैठक महाराष्ट्राची झाली त्यामध्ये काही नावावर चर्चा करण्यात आली आणि तेच नावं आम्ही केंद्राला पाठवले आणि तिची यादी आज जाहीर झाली. पार्लमेंटरी बोर्डाची आमची दुसरी मिटिंग होईल आणि त्यामध्ये उर्वरित नावं क्लिअर करून आम्ही केंद्राला पाठवू आणि लवकरच अपेक्षा की ते नावं जाहीर होतील.
पालघरचे विद्यमान खासदार गावित यांची उमेदवारी जाहीर नाही केली आहे, याचा अर्थ पालघरची जागा भाजपने शिवसेनेला सोडली असं म्हणायचं का?
मी आपल्याला सांगितलं ना की काही जागेवर अजून चर्चा होणं आमची बाकी आहे आणि पार्लमेंटरी बोर्डामध्ये आम्ही त्यावर चर्चा करू.
बारामतीबद्दल सुद्धा आपण निर्णय घेतलेला नाही. बारामतीमध्ये महादेव जानकर यांनी निवडणूक लढवली होती, तर पुन्हा ती जागा तुम्ही मित्र पक्षाला सोडणार का? तुम्ही तिथे भाजपचा उमेदवार जाहीर करणार? या यादीवरून काही स्पष्ट होत नाहीये.
नाही, आम्ही आता जे उर्वरित राहिलेले नावं आहेत त्या नावावर पार्लमेंटरी बोर्डात पुन्हा एकदा आम्ही चर्चा करू आणि चर्चेनंतर या विषयातला निर्णय आम्ही आपला करू.
हर्षवर्धन हे भाजपमध्ये येणार अशी जोरदार चर्चा, यामध्ये काय तथ्य आहे?
मला असं वाटतं की काहीतरी वर्तमानपत्रातल्या बातम्या असं भाजपमध्ये अशा प्रकारची कुठलीही चर्चा झालेली नाही.
धन्यवाद Raosaheb Danve, Zee 24 तासकडे ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि या चर्चेबद्दल.